महाविकास आघाडीच्या फक्त नावातच विकास होता का? मराठ्यांना रोजगार आणि शिक्षणाच्या संधी देणाऱ्या मराठा आरक्षणासाठी उद्धव ठाकरेंनी काय केलं? ओबीसी आरक्षण नेमकं उद्धव ठाकरेंच्या काळातच धोक्यात का आलं? परीक्षा पुढे ढकलल्या आणि कधी झाल्याच नाही. एमपीएससीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आत्महत्या केली. काही परीक्षार्थींची वयोमर्यादा उलटून गेली. पोलीस भरती रखडली. कोविडच्या काळात अनेकांच्या नोकऱ्या गेल्या. त्यांच्यासाठी उद्धव सरकारने काय केलं? बरं, कोरोना काळात माजी कुटुंब प्रमुख, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे शेतकऱ्यांना सुद्धा वर्क फ्रॉम होम कसं बरं करता येईल यावर संशोधन करत होते ना? झाला का युरेका? लागला शोध? तीन वेगवेगळ्या दिशेने तीन पक्ष राज्याचा विकास करायला निघाले होते, पण त्या रस्सीखेचाच्या खेळात जनतेची फरफट झाली. तरुणांची स्वप्न धुळीला मिळाली. तरुणांना रोजगार का नाही दिले? वाय?
पब्लिक पूछे वाय, तूने काम केलं नाही.